गैरव्यवहाराच्या आरोपामुळे तलाठी भरतीच रद्द, फडणवीसांची मोठी घोषणा. राज्यभर चर्चेत असलेल्या तलाठी भरती परीक्षेत मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. या प्रकरणी विशेष तपास पथक नेमून चौकशी करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वडेट्टीवार यांनी या प्रकरणी पुरावे सादर करावेत, ते मिळाल्यास परीक्षा रद्द करण्यात येईल अशी भूमिका घेतलेली आहे. वय चौऱ्याऐंशी झालं तरी थांबायला तयार नाहीत, अजित पवारांचा शरद पवारांना टोला. सरकारी नोकरीत अठ्ठावन्नाव्या वर्षी निवृत्ती आहे. केंद्र सरकारच्या नोकरीत साठव्या वर्षी निवृत्ती आहे. राजकारणातही निवृत्तीला काही ठराविक वय आहे. मात्र काही जण चौऱ्याऐंशी वर्ष पूर्ण झाले तरी काही जण थांबायला तयार नाहीत, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांना पुन्हा एकदा टोला लगावला. महाराष्ट्राने किती अन्याय सहन करायचा, आदित्य ठाकरे. काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटवला याचं स्वागत, पण तुम्ही नवीन कलम आणलंय का? अन्याय करायचा असेल तर देशातील एकमेव राज्य म्हणजे महाराष्ट्र. असे काही कलम काढले आहे का? घणाघाती आरोप शिवसेना उबाठा युवा नेते आदित्य ठाकरे यांनी केलेला आहे. पंजाबमधील सर्व शाळा चौदा जानेवारीपर्यंत बंद. पंजाबमधील सर्व शाळा चौदा जानेवारीपर्यंत बंद राहणार असल्याचे आदेश मुख्यमंत्री भगवंत मान यांनी दिले आहेत. देशभरात थंडीच्या वाढत्या प्रकोपामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सुपरस्टार नाही तर आता केवळ कलाकार राहिले, राज ठाकरे यांचे मत. मराठी कलाकार एकमेकाशी बोलताना टोपण नावाने हाक मारतो. तुम्ही एकमेकाला मान दिला नाही तर प्रेक्षक तुम्हाला मान कसा देईल? तसेच एकमेकांना मान दिला तर मराठी रंगभूमीला चांगले दिवस येतील, असे मत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी रविवारी मराठी कलाकारांना दिला. भटकंतीला गेलेल्यांना परत घरात घेणार नाही, उद्धव ठाकरे यांचा शिंदे गटावर निशाणा. भटकंती करायला गेलेल्यांना परत घरात घेणार नाही. खोक्यात बंद झालेल्यांना खोक्यातून परत काढण्याची गरज नाही. खोके घेणारे पक्ष, चिन्ह सगळं घेतलं तरी त्यांना स्वप्नात उद्धव ठाकरे दिसतो. उद्धव ठाकरे एकटा नाही, त्याच्यासोबत महाराष्ट्र आहे, असा टोला शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी रविवारी शिंदे गटाला लगावला. कपड्यावरील डाग पुसता येतो, पण सरकारवरील डाग कसा पुसणार? भास्कर जाधव. कपड्यावरील डाग साबणाने किंवा वॉशिंग पावडरने धुता येतो, मात्र सरकारवर पडलेला डाग कोणत्या साबणाने कसा पुसणार, असा प्रतिसवाल करत भास्कर जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीकास्त्र सोडले. धनगर वंजारी आरक्षणावर बोलणारे अर्धवटराव, गोपीचंद पडळकरांची जरांगेंवर अप्रत्यक्ष टीका. झपाटलेला चित्रपटात लक्ष्मीकांत बेर्डे याच्या हातात अर्धवटराव नावाचा एक बाहुला असतो. त्याची तार खेचली तसा तो बोलतो. तसेच आरक्षणाच्या प्रश्नावर बोलणारे अनेक अर्धवटराव तयार झालेले आहेत, असे नाव न घेता जरांगेंना पडळकर हे अर्धवटराव म्हणाले.
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही. उपमुख्यमंत्री पवार म्हणाले, काही जण टोकाची भूमिका घेत आहेत, मुंबईत येण्याची भाषा करीत आहेत. डॉ. आंबेडकर यांच्या घटनेनुसार देश चालत आहे. कोणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करेल त्याचा मुलाहिजा ठेवला जाणार नाही. कोणीही कायद्यापेक्षा मोठा नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.